लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संगमनेरहून येणाऱ्या एका कारनं शिंदे टोलनाका येथे अचानक पेट घेतला. या कारमधील 4 जणांनी तात्काळ बाहेर उडी घेतल्यानं त्यांचा जीव अगदी थोडक्यात वाचला आहे. कारमधील सर्वजण सुखरूप असून कारमध्ये लहान मुले देखील होती. मात्र सर्वजण वेळीच बाहेर पडल्यानं पुढील मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. मात्र संपूर्ण कार ही आगीत भस्मसात झालेली असून शॉर्ट सर्किटमुळे कारला आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. मात्र कार जळत असताना टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांकडून कुठलीही मदत मिळाली नसल्याची तक्रार करताना कार चालकानं तीव्र संताप व्यक्त केला.
गाडी पेटल्यानंतर त्यांनी आमच्या जे समस्या होती, गाडी पेटल्यानंतर लहान पोरं पण आतमध्ये होते, ताबडतोब त्यांनी फायर ब्रिगेडवाल्यांना फोन करायला पाहिजे होतं, त्यांची यंत्रणा पाहिजे होती, गाडी विझवण्याचं काहीतरी साधन पाहिजे होतं तिथं, पाहिजे होतं का नाही? आणि त्यांनी आम्हाला उलट सुलट उत्तर त्यांचे, आमचं ऑफिस 300 मीटरवरती, ही कुठली पद्धत झाली? उद्याला त्या गाडीमध्ये लहान लहान पोरं होते, जर त्यांना काय झालं असं यांनी काय दिलं असतं? हे टोल घेता का नाही घेती का फुकट गाड्या थोडी? ते टोल कशासाठी ठेवलेलं आहे? त्यांनी सगळ्या सुविधा ठेवल्या पाहिजे तिथं, ठेवल्या पाहिजे का नाही? का नाही ठेवल्या पाहिजे?
मखमलाबाद येथील MH 15 EB 4500 या क्रमांकाची कार संगमनेरकडून नाशिककडे चाललेली होती. गुरुवारी रात्री 8:30च्या सुमारास शिंदे टोलनाका येथे या कारनं अचानकपणे पेट घेतला. तेव्हा कारमधील एकाच कुटुंबातील 4 जण असल्याची माहिती समोर आलेली आहे. मात्र कार जळत असताना टोल कर्मचाऱ्यांनी बघ्याची भूमिका घेतल्याची तक्रार कार चालकानं केलेली आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.